पुढील सत्काराकडे जाऊया. पुढील सत्कारासाठी मी विनंती करेन, पुढील सत्कारासाठी आमचे मार्गदर्शक मृदंगमणी गजाकाका देसाई यांना विनंती असेल, गजाकाका आपल्या शुभ हस्ते आपण पुढील सन्मान संपन्न करावा. आणि हा सन्मान होतोय हुमरट गावचे सुपुत्र आप्पा दळवी यांचा. टाळ्या वाजवत राहू द्या आप्पा दळवी यांच्यासाठी. वालावलकर दशावतार नाट्य मंडळाची अनेक वर्ष सेवा आप्पा दळवी यांनी केलेली आहे. अगदी थोडक्यात जर आपांची ओळख सांगायची झाली तर अनेक भूमिका आतापर्यंत आप्पा यांनी गाजवल्या आणि यामध्ये वस्त्रहरण या नाटकामध्ये द्रौपदी असेल, सती महानंदा या नाटकातील महानंदा असेल, महारथी कर्ण या नाटकातील कुंती असेल, अशा अनेक भूमिकांना आपांनी न्याय दिला आहे. अनेक गोष्टी पहिल्या करण्यामध्ये आपांचा हातखंडा आहे आणि त्यामध्ये आपा मला आठवत आहे, याच रंगमंचावर गणेश भवानी नाट्य मंडळाच्या माध्यमातून पहिल्यांदा स्त्री कलाकार त्यांनी दशावतारात आणली होती आणि हे काम दशावतारामध्ये एखाद्या मुलीला संधी देण्याचं काम पहिल्यांदा आपा तुम्ही याच रंगमंचावर केलात आणि त्यासाठी आपला हा यथोचित सन्मान होतोय. अनेक गोष्टी आपांच्या माध्यमातून घडल्या, खास करून बऱ्याच गोष्टी बऱ्याच आठवणी सांगण्यासारख्या आहेत. यामध्ये INT म्हणजे इंडियन नॅशनल थिएटरच्या माध्यमातून स्यमंतक मणी अर्थात जामवंती स्वयंवर या नाटकाचं आयोजन केलं होतं आणि जवळपास 22 पेक्षा जास्त नाटकं सादर झाली होती आणि या नाटकामध्ये माधव ही भूमिका कैलासवासी बाबी नालक हे साकारायचे आणि आप्पा त्या नाटकामध्ये माधवी ही भूमिका साकारायचे. जसं मी म्हणतो की बऱ्याच गोष्टी आप्पा दळवी यांनी प्रथम केल्या. 1970च्या दशकामधील तो काळ होता, जो काळ टीव्हीच्या आधीचा आणि हा काळ होता रेडिओचा. आणि रत्नागिरी आकाशवाणी केंद्रावरून पहिल्यांदा आकाशवाणीवर दशावतार नाटक सादर केलं होतं आप्पा दळवी यांनी. वृंदा जलधर हा नाट्यप्रयोग होता आणि आपा अशी अनेक कार्य आपल्या हातून घडली, दशावताराची सेवा आपण केली. त्यासाठी या रंगमंचावर श्रीदेव लक्ष्मीनारायण भक्त नाट्यप्रेमी हौशी मंडळ वालावलच्या वतीने आपला सन्मान होतोय. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि आपल्यासाठी श्रीदेव लक्ष्मीनारायणाची प्रतिमा देऊन आपला सन्मान होतोय. आणि जे सन्मान चिन्ह आपल्याला वितरित होतोय हे सन्मान चिन्ह कैलासवासी बाबी नालंग यांच्या स्मरणार्थ आहे. आमच्या मालकांचं नाव या सन्मान चिन्हावर आणि हे सन्मान चिन्ह आपल्याला नेहमीच आमच्या लक्ष्मीनारायणाची, आमच्या वालावलची आणि आमच्या मालकांची आठवण करून देत राहील. विनंती असेल आपा दळवी यांना आपल्या मनोगतासाठी.
धन्यवाद. सुस्वागतम. प्रथम दशावताराचा आराध्य दैवत, दशावताराचं आराध्य दैवत महागणपती, त्या गणपतीला आणि सुरुवातीला 76 सालामध्ये ज्या कंपनीमध्ये प्रथम मी दशावतारासाठी म्हणजे कलेसाठी जो रंग लावला ते लक्ष्मीनारायण मंदिर, त्या लक्ष्मीनारायणच्या मी नतमस्तक होतो. आज जर या दशावताराच्या माझ्या कारकिर्दीबद्दल बोलावं झालं तर त्यावेळी प्रवास नव्हता, पायी प्रवास होता. आणि पायी प्रवासात कसं असतं किंवा काय असतं हे त्या जुन्या लोकांना पूर्णपणे माहीत आहे. मग त्यावेळचा तो खडतर प्रवास आणि दशावताराची जी सुरुवात झाली ते माझे गुरु भास्कर सामंत यांनी मला मार्गदर्शन केलं दशावतारातील. आणि जे खरोखर कलेचं ज्ञान किंवा दशावतार प्रत्येक भूमिकेचं ज्ञान जर कुणी दिले असेल तर ज्यांचे स्थान माझ्या हृदयात मी साठवून ठेवलंय ते माझे मार्गदर्शक कैलासवासी बाबी नारंग. आणि याच्यात जर संगीत साथीसाठी जर कोणी दशावतारातील नवीन नवीन गाणी जर कोणी बसवून दिली असतील तर माझे गुरुवर्य भाऊ देसाई आणि कैलासवासी तावडे बुवा यांनी संगीताची मला चांगल्या पद्धतीची म्हणजे सहोदरातलं गाणं असू द्या किंवा मंद मंद लहरी अशी जी काही गाणी होती ती भाऊ सामंत यांनी मला दिवसा रिहर्सल करून त्यांनी करून बसून दिली. पण त्यावेळचा काळ वेगळा होता, त्यावेळी प्रसारमाध्यम नव्हतं, आणखी काही नव्हतं. मग ठीक वाटलं की अभिनय कसा करावा. आता कलाकारांना शिकण्यासारखं खूप आहे, पण त्यावेळी काहीच नव्हतं. मग आम्ही स्टँडला कधी उभं राहिलो तर एखादी मुलगी चालते कशी, सात्विक बाई चालते कशी, तिचे अभिनय काय असतात हे आम्ही बघून शिकलो. पण आता ज्या कलाकारांना ते बघण्याची काही गरज नाही. आता सगळं काही दिसतं, एक सर्च मारलं की सगळं काही मिळतं. आणि जे कथानकं व्हायची तेवढे एकत्रित करून बसून आम्ही बोलायचो. रात्री झालेली चूक सकाळी आम्ही एकमेकांना सांगत असायचे. आणि आमचे मार्गदर्शक रंगा खानोलकर, बाबी कणिंगण, बाबाजी आलव, अनंत बागवे, बाळावाड, वासू सावंत अशी चांगली चांगली माणसं माझ्या सहवासात येऊन गेले आणि त्यांचं ते मार्गदर्शन मला मोलाचं लागलं. आणि जास्तीत जास्त बाबी नारंग, अनंत बागवे आणि माझे गुरुवर्य भाऊ सावंत यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यामुळे आज मी कुठंतरी उभा राहिलोय. फक्त आनंद वाटतो एवढा, ज्या कंपनीमध्ये मी सुरुवातीला रंग लावला ते असेल तर लक्ष्मी नारायण मंदिर. आणि आज त्याच नारायणाच्या मायेची साथ माझ्या अंगावर आहे ते तुम्ही हा मी सगळं करू शकतो. फक्त सांगायचं म्हणजे काय, याच्यापुढे जर कलाकारांना जर करायचं असेल तर अभ्यास केला पाहिजे. माझी भूमिका कुठली आहे, मला काय करायचं आहे आणि त्या भूमिकेचा अभ्यास पूर्णपणे करून त्याने आपली भूमिका पार पाडायची आहे. त्यापेक्षा लोक बक्षीस देतात म्हणून ओरडून न जाता आणि प्रेक्षकांनी सुद्धा कलाकारांना बक्षीस देते वेळी फक्त माझं प्रांजल म्हणजे एवढंच आहे, कुणी वाईट वाटून घेऊ नका. प्रेक्षकांनी बक्षीस देते वेळी ते त्यांच्या कलेचं बक्षीस म्हणजे त्याच्या वेशभूषेचं दिलंय, भाषेचं दिलंय, शब्दफेकीचं दिलंय की अभिनयाचं दिलंय की कशाचं दिलंय हे सांगून द्यावं. म्हणजे इतर प्रेक्षकांच्या सुद्धा लक्षात येईल. त्यापेक्षा कलाकार जाण्याच्या अगोदर बक्षीस घेऊन जातो. मग त्याच्या कलेचं बक्षीस आहे की कसलं बक्षीस आहे कोणाला काही कळत नाही. त्यापेक्षा प्रेक्षकांनी त्याला बक्षीस देते वेळी हे तुझ्या अभिनयासाठी दिलंय, हे तुझ्या वक्तृत्वासाठी दिलंय, हे तुझ्या वेशभूषेसाठी दिलंय, हे प्रत्येक प्रेक्षकाने सांगावं. आणि प्रत्येक कलाकाराचा नवोदित असो त्यापेक्षा जुना असू दे, कलाकाराचे पाय जमिनीलाच असले पाहिजे, त्याने आकाशात उडायला पाहिजे. आणि ज्या कलाकाराने स्वतःची चूक मान्य केली तोच कलाकार पुढे जाऊ शकतो. कारण त्यावेळी मी एकदा पतिव्रता असा शब्द माझ्या मुखातून आला. भास्कर सामंत यांनी मला सांगितलं पतिव्रता नाही पतिव्रता. दुसरी गोष्ट जर सांगायची झाली असेल तर बाबल नाईक यांनी मला एक भरतरी पिंगला खेळ होता आणि मी भरतरी पिंगलेमध्ये अशी एक बटा काढली होती. तिसऱ्या दिवशी बाबल नाईकाने विचारलं, आपण तू कोण गेलाय? तो म्हटलं कोण झाला, मग पिंगला कशी होती? मला काही समजलं नाही. मग पिंगला जर सात्विक होती तर तुझ्या डोक्यावर बटा का? आताच्या कलाकारांना किती पटेल ते मी सांगू शकत नाही, पण माझी चूक मी मान्य केली आणि मी सुधारण्याचा प्रयत्न केला. मग जो कलाकार आपली चूक मान्य करून जो पुढचा प्रवास करतो तो कधी यशस्वी होणार नाही. आज देव नारायणाच्या कृपेने, गणपतीच्या कृपेने मी माझी स्वतःची कंपनी गणेश भवानी दशावतार नाट्य मंडळ उभं केलं आहे. हा नारायणाचा प्रसाद समजतो. आणि जे काही बोलून वेडवाकडे शब्द बोललो त्याबद्दल तुम्ही ऐकून घेतलं, धन्यवाद, धन्यवाद.
आपा धन्यवाद. खरोखरच तुमच्या आपण थांबा, आपण स्टेजवरच. तुम्ही सर्वांनीच दशावताराची जी काही सेवा इतकी वर्षानुवर्ष केली, प्रामाणिकपणे केली, त्यामुळे दशावताराला आज सुगीचे दिवस आले. कारण तो काळ खूप वेगळा होता. बोलायचं झालं तर वेळ कमी पडेल, कारण तो बिना गाडीचा प्रवास होता आणि त्यामुळे चालत प्रवास करायचा, रात्री नाटक संपल्यानंतर एकत्र जमायचं, आज काय चुका झाल्या त्याचा विचार करायचा, सकाळी चालत जाताना आज काय करायचंय, कालच्या चुकांची दुरुस्ती कशी करायची याचा विचार करायचा, अभ्यास करायचा. दुपारी जेवणाला बसल्यानंतर, बिराडाला बसल्यानंतर आख्यान ऐकताना प्रत्येकाला त्यातील नवनवीन गोष्टी ऐकायला मिळायच्या. मात्र काळ गेला, जमाना बदलला आणि आता जमाना आला युट्यूबचा. पुस्तकांपेक्षा सुद्धा युट्यूबला आणि लिंकला जास्त महत्व आलं. तरी पण कालाय तस्मै नमः या वाक्याला सुद्धा आपण आधार दिला पाहिजे, काळाला सुद्धा नमस्कार केला पाहिजे. आपण या ठिकाणी आलात, काळाला ओळखणारा कलाकार म्हणून आपली ख्याती आहे. कारण ज्या काळी, ज्या ठिकाणी, ज्या याच रंगमंचावर तुम्ही पहिल्यांदा एका मुलीला स्टेजवर आणलात, प्रचंड टीकेचा रोष आपण सहन करावा लागला होता. सगळ्या क्षेत्रामधून आपणवर टीका झाली होती. पण कालांतराने याच गावामध्ये संपूर्णपणे महिलांनी सादर केलेला गरुड गर्वारण सारखा दशावतार प्रयोग सुद्धा झाला. म्हणजे आपा तुम्ही केलात ते काही चूक नव्हतं, फक्त ते काळाच्या थोडंसं आधी केलात म्हणून थोडीशी टीका झाली, पण त्या लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद मात्र तुमच्यावर लाभला. आमच्या या दोन्ही कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. आणि सध्याच्या घडीला वालावल हे नाव.